श्रीस्वामीसमर्थ. सगळ्यांनाच आनंद मिळवायचा असतो, कसा मिळवायचा हे मात्र कुणालाच कळत नाही. मग स्वामी म्हणतात की तुम्ही धर्माचं पालन करा, साधना, संत सहवास, सुखाचा त्याग, शक्तीचा अपव्यय टाळा, प्रेमरूप व्हा, अहंभाव नष्ट करा. खऱ्या सुखाची हीच मर्यादा असते. जे अमर्याद आणि अनंत आहे तेच खऱ्या सुखाचे म्हणजेच आनंदाचे उत्पत्ती स्थान आहे. सतत टिकणारा आनंद देते ते आणि दुःखापासून आपली नित्याची सुटका करते, नेहमीची सुटका करते. आणि आपण अशाश्वत गोष्टींपासून जो आनंद मिळवण्याचा प्रयत्न करतो, अशाश्वत गोष्टी मर्यादित किंवा परिवर्तनशील असल्यामुळे त्या गोष्टीमध्ये निरंतर टिकणारे असे सुख नसते. आपल्यातील शाश्वताला किंवा चिरंतन तत्वाला जाणून न घेताच आपण अनेक अनित्य गोष्टींपासून सुखशांती मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्याचा उपयोग मात्र होत नाही. आपला आनंद आपल्यामध्येच आहे, त्यामुळे दुसरा आपल्याला आनंद देईल अशी अपेक्षा करू नका, असं स्वामी सांगतात. आपण आपल्या जीवनाचे सुशाश्वत मूल्य जाणले तर अशाश्वत गोष्टींपासून आपल्याला आनंद प्राप्ती करून घेता येईल. सुशाश्वत मूल्य समजून घेण्यासाठी काय काय गोष्टी आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा काय म्हणतात स्वामी की धर्माचे पालन करा. म्हणजेच काय, तर सर्व प्राणीमात्रांच्या प्रवृत्ती सुखप्राप्तीसाठीच असतात, परंतु सुख हा शब्द आनंद या अर्थाने आपण वापरतो आहे. अनपेक्षित असे सुख जेव्हा धर्मपारायण झाल्यासच मिळते. धर्मपारायण असावं म्हणूनच आपण धर्माचरणी मनुष्य ज्ञानी आणि अज्ञानी कसा असतो त्याला सुख मिळतंच. तुम्ही धर्माचं पालन करा, तुमचा धर्म सोडून वागू नका. दुसरं म्हणजे ते म्हणतात की साधना, चित्तावरची वासना, आवड नावड, स्वभावदोष इत्यादी संस्कार नाहीसे केले, अविद्येचा नाश केला तरच आपल्याला आपल्या आनंदाची अनुभूती मिळते. हे संस्कार, अविद्या नाहीशा करण्याच्या पद्धतीला आपण साधना असं म्हणतो. नामस्मरण, सत्संग, सत्सेवा, त्याग आणि सगळ्यांवरती प्रेम हे मुख्यत्वे साधनाची प्रमुख अंगे आहेत. आणि ह्याच्यामुळेच चित्तावरचे संस्कार नाहीसे होतात आणि संचित कर्म न्यून होते. प्रारब्धातील दुःख भोगण्याची क्षमतासुद्धा या गोष्टींमुळे वाढते आणि साधनेमुळे क्रियमाणातील चुकासुद्धा व्यक्ती टाळू शकतात. त्यामुळे साधनेने सात्विकता वाढते. तेव्हा तुम्ही साधना करा. तिसरं म्हणजे ते म्हणतात संत सहवास. स्त्री संघात तर सामान्य मानुषाला आनंद मिळतो, परंतु ते जीवनमुक्तीला मिळत नाही, म्हणून त्याला कामवासना नाही. म्हणूनच माणसांमध्ये वासना जेवढी अल्प असेल तेवढा त्याचा सहवास अधिक आनंदाचा असतो. वासना म्हणजे कसली वासना, तर सगळ्याच प्रकारच्या वासना, म्हणजे अन्नाची खूप वासना असणे, एखाद्या दुसऱ्या वाईट गोष्टींची वासना असणे, ह्या सगळ्या ज्या वासना आहेत त्या वासना चांगल्या असोत की वाईट, पण त्या अल्प प्रमाणात ठेवणं, यामुळेच माणसाला आनंद मिळू शकतो.
तर जसं लहान मूल आपल्याला हवंसं वाटतं ना, तसं भगवंताच्या कृपेने या समूळ वासनांचा क्षय होत असतो आणि म्हणून आपण संत सहवासात राहिलं पाहिजे. भगवंताच्या कृपेनेच हे सगळं नष्ट होऊ शकतं आणि तेव्हाच आपल्याला आनंददायी जीवन मिळू शकतं. तर आपण अशक्य जे वाटतं ते सुद्धा शक्य करून दाखवू शकतो. नेहमीच स्वामी म्हणतात, अशक्यही शक्य ते करतील स्वामी. तुम्ही फक्त नामस्मरण करा, तुम्हाला आपोआप सगळं काही, तुमची पंचज्ञानेंद्रिये, मन, बुद्धी याच्या पलीकडे सूक्ष्मातील सुद्धा तुम्हाला सर्व काही कळतं आणि आनंदाच्या लहरींचा अनुभव तुम्हाला नक्की येतो. वाईट व्यक्तींच्या सहवासात व्यक्ती दुःखाला सुद्धा सुख मानते. उदाहरणार्थ चोरी करणं, मद्य पिणं यांना सुख मानते. संत सहवासात सुख हे दुःख वाटायला लागतं. हे खरे वैराग्य असतं. संत सुखाची इच्छा नष्ट करतात. खरं सांगायचं तर संत सहवासात दुःख हे सुद्धा सुख वाटायला लागतं, कारण दुःख भोगण्याची भोगण्याची जी क्षमता प्राप्त होते त्यामुळे दुःख होत नाही. सहवासातील आनंद तर मिळतोच. आणि म्हणूनच संत तुकारामसुद्धा असं म्हणतात, सद्गुरू विणे सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. म्हणजेच काय, तर अगोदर म्हणजेच मानसिक दुःख, दुःख मनावर जाण्यापूर्वीच तुम्ही संतांना शरण जा आणि मग तुम्ही संतांच्या सहवासात राहिल्यानंतर तुमची सगळी दुःख दूर होऊन तुम्हाला आनंद मिळेल. काही किरणाने जशा कर्करोगाच्या पेशी नाश पावतात, संत सहवासात अधिक काळ राहिल्यानंतर तुमच्या लहरींनी मनोलय आणि बुद्धिलय होतो आणि म्हणून तुम्ही अविद्येचा नाश होतो आणि आत्मानंद तुम्ही अनुभवू शकता. सुखाचा त्याग म्हणजे काय, तर जीवनात आपण भौतिक सुखांचा जितका त्याग करू तितकं जास्त आपल्या दुःखाचे प्रमाण उणीव होईल, म्हणजे कमी होईल आणि आध्यात्मिक सुखाचे प्रमाण अधिक वाढेल. आणि म्हणून सुखाचा त्याग करा. भोगात तत्काळ सुख मिळतंच हो, पण त्यागात प्रथम दुःख मिळतं आणि नंतर आनंद मिळतो, म्हणजेच सुख मिळतं. तसंच शक्तीचा अपव्यय टाळा. म्हणजे काय, जी जी शक्ती सुखाची इच्छा करण्यात तुम्ही व्य वेळ करताय म्हणजे घालवता आहे, ती निखळ शक्ती आनंद स्वरूप असते. ते कळले तर इच्छाच निर्माण होणार नाही. म्हणून तुम्ही विनाकारण सुखी सुख कशात मिळेल याच्यासाठी त्याच्या मागे धावू नका. तुम्हाला जे वाटतं ते करत राहा. प्रेमरूप व्हा म्हणजे काय, तर व्यक्तीचे सुखदुःख हे कर्मजन्य असल्यामुळे सगळ्यांना समान सुख कधीच नाही मिळत. आपल्याला सुखदुःख हे कर्मजन्य असलं तरीसुद्धा दुसऱ्याच्या दुःखात सहानुभूती दर्शवणं हे सगळ्यात महत्त्वाचं कर्तव्य आहे. ज्या दुःखी जीवाचे मनोबल वाढवून त्याला तुम्ही दुःख सुसह्य कराल ते तुमच्या धर्माचे वैशिष्ट्य असेल. आणि म्हणूनच प्रेमवृत्ती ठेवा. मनुष्याला सात्विक आणि त्यागी होऊन हळूहळू त्याच्या आवश्यकताही अल्प होत जातात आणि मग तो आत्मभान विसरून आत्मानंदी बनू शकतो. आता तुमच्यातला जो अहंभाव, प्रत्येकामध्ये एक गर्व असतो, एक अहंभाव असतो की मी अमुक आहे, मी तमुक आहे. नाही, आपण कोणीच नाही आहोत. सर्व काही त्या वरच्या कर्त्यामुळेच आपण आहोत. आपलं जे काही नशीब आहे, जे काही आपण करतो ते सर्व, असं म्हणतातच ना की ईश्वराच्या इच्छेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही.
तर मग आपण जे काही कर्तव्य करतो ते मी करतो असं नाही आहे, ते ईश्वर आपल्याकडनं करून घेतो किंवा ईश्वर ते करण्यासाठी आपल्याला बुद्धी देतो. तर म्हणजेच काय, तर अहंभावा स्व म्हणजे स्वतःला विसरणे, आनंद म्हणजे स्वला विसरणे, मी अमुक आहे मी विसरणे, ब्रह्मात विलीन झाले की शाश्वत सुख मिळतं. आणि हे जर खरं असेल तर व्यक्तीच्या दृष्टीने मोक्ष म्हणजे काय, तर आत्मा ब्रह्मात विलीन होणे हे परमोच्च साध्य आहे. देह तर सोडायचाच आहे हो, पण मीही मी ही जाणीव नष्ट करून टाकून मग देह सोडायचा, त्यानंतर मला सुख मिळेल असं आपला धर्म सांगतो आणि स्वामी सांगतात. सुख भोगणारा नाहीसा झाला की त्याला सुख लागेल. आणि ही विचित्र कल्पना असली तरीसुद्धा वस्तुस्थिती आहे बरं का. मीपणा संपला की ब्रह्मच उरते आणि सच्चित आनंदमय असल्याने आनंदाची जी अनुभूती येते तेव्हा अनुभव घेणारा, अनुभूती घेणारा हे ह्याच्यामध्ये द्वैतच नसते. आणि म्हणूनच ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सोडायच्या आहेत. कोणत्या गोष्टी, पुन्हा एकदा मी सांगते. धर्माचे पालन करा, साधना करा, संत सहवासाचा तुम्ही जेवढा लाभ घ्याल तेवढा तुम्हाला आनंद मिळेल. सुखाचा स्वतःचा त्याग करा, दुसऱ्यासाठी करण्याची वृत्ती ठेवा, शक्तीचा अपव्यय टाळा, सुखाच्या मागे धावू नका, प्रेमरूप व्हा, सगळ्यांच्या प्रती प्रेम ठेवा आणि अहंभाव म्हणजे मी मीपणाला सोडून द्या, म्हणजे तुम्ही सर्व काही तुम्हाला पावलं. मला असं वाटतं तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. नक्की ह्याला एक लाईक करा, नक्की ह्याला शेअरही करा, कारण हे सगळ्यांमध्ये थोड्याफार प्रमाणात असतं, हे सगळ्यांना करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन असाल तर ब्रम्हांडनायक ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन विषयांचे व्हिडिओ नक्की मिळतील. श्रीस्वामीसमर्थ.